आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल सोमवार पाच मेला दुपारी जाहीर झाला. या सावनेर तालुक्यातील खापा येथील पी एम श्री राज राजेंद्र हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाचा निकाल शहाण्णव पॉईंट पंचावन्न टक्के लागला. यात राजेंद्र हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयातील कला शाखेचा निकाल एक्क्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के लागला, तर वाणिज्य शाखेचा निकाल शंभर टक्के लागला. दरवर्षीप्रमाणे यंदाही निकालात राजेंद्र हायस्कूलच्या मुली सरस ठरल्या. त्यानिमित्ताने शाळेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कला शाखेतून कुमारी आकांक्षा शेषराव उईके या विद्यार्थिनीने चौपन्न पॉईंट तेहतीस टक्के गुण प्राप्त केले. लक्ष्मी महादेव बावनकर या विद्यार्थिनीने त्रेपन्न पॉईंट सतरा टक्के गुण घेतले, तर हिमांशू ज्ञानेश्वर चौरासे या विद्यार्थ्याने बावन्न टक्के गुण मिळवले. तर वाणिज्य शाखेतून कुमारी गुंजन ज्ञानेश्वर पराते या विद्यार्थिनीने त्र्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के गुण घेऊन विद्यालयात प्रथम आली. कुमारी मीनाक्षी वसंता सोनकुसे हिने साठ टक्के गुण प्राप्त केले, तर रुपाली सुरेश परतेकी हिने अठ्ठावन्न पॉईंट पन्नास टक्के गुण प्राप्त करीत विद्यालयात तृतीय स्थान प्राप्त केले. विद्यालयाच्या वाणिज्य शाखेत शंभर टक्के निकाल लागला. येथील कला व वाणिज्य शाखेतून परीक्षेला एकूण अठ्ठावन्न विद्यार्थी बसले होते. या यापैकी छप्पन विद्यार्थी पास झाले. शाळेचा एकूण निकाल शहाण्णव पॉईंट पंचावन्न टक्के लागला आहे. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक सुनील नेहारे, युवराज तायवाडे, रुपेश कोवळे, दिलीप मिरचे, सोनाली तुमाने, मिताली आवते, रता लता राऊत आदी शिक्षकांनी अभिनंदन करून पुढील वाट यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.